Badlapur मधील ग्रामीण रुग्णालय दोन दिवसापासून अंधारात. वीज पुरवठा करणाऱ्या रोहित्रात शॉर्ट सर्किट झाल्यामुळे वीज पुरवठा बंद. यामुळे रुग्णालयातील रुग्णांचे मोठे हाल होत आहेत. उपचारासाठी दाखल असलेल्या रुग्णांच्या नातेवाईकांना घरूनच चार्जिंग बल्ब, टॉर्च घेऊन यावे लागत आहे. या ग्रामीण रुग्णालय परिसरात डासांचा प्रादुर्भाव असल्याने रुग्णांना मोठे हाल सहन करावे लागत आहे. महावितरणच्या गलथान कारभारामुळे रुग्णांचे हे हाल होत आहेत. रुग्णालयात रुग्ण उपचार घेण्यासाठी येतात, मात्र रुग्णालयात वीज खंडित झाल्यामुळे रुग्णांना व रुग्णांच्या नातेवाईकांना कोणत्या आजाराला सामोरे जावे लागेल असा देखील प्रश्न उपस्थित केला जातोय. गेल्या दोन दिवस विद्युत पुरवठा खंडित झाला असून रुग्णालयातील वैद्यकीय अधीक्षक डॉक्टर उज्ज्वला घुटे यांच्या निष्काळजीपणामुळे हा त्रास रुग्णांना व नातेवाईकांना सहन करावा लागतो असा आरोप येणाऱ्या रुग्णांचे नातेवाईक करत आहे. या संदर्भात प्रतिक्रिया देण्यास कॉल केला असता डॉक्टर उज्ज्वला घुटे यांनी उत्तर दिले नाही. आता जिल्हाधिकारी कार्यालयात बैठकीत आहेत, मी बोलू शकत नाही असे त्यांनी सांगितले.